मराठा आंदोलक मनोज रांगे पाटील यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि खासदार अनिल भाऊ बोंडे यांच्या विरोधात मराठा समाजाचे पदाधिकारी चांगलेच चांगले आक्रमक झाल्याचं दिसून आलंय छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकात सकल मराठा समाज बांधवांनी नारायण राणे आणि बोंडे यांचे पोस्टर जाळून निषेध व्यक्त केलाय यावेळी मराठा समाज बांधवांनी जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला दरम्यान नारायण राणे यांनी माफी मागावी संभाजी आणि डोकं असा इशाराही यावेळी देण्यात सर्वप्रथम सर्व बांधवांना जय शिवराय आज छत्रपती संभाजीनगर मध्ये सकल मराठा समाज अखंड मराठा समाज यांच्या वतीने भव्य निदर्शने करण्यात आली आणि स्वतःचा स्वाभिमान गहाण ठेवून पाय साठून तळवे साठून मंत्रिपद घेणारे नारायण राणे आणि स्वतः स्वाभिमान गहाण ठेवून पाय साठून तळवेत साठून खासदारकी घेणाऱ्या अनिल भव्य भव्यदर्श निदर्शने करण्यात आली सरकारने हे भुंकणारे कुत्रे आमच्या स्वाभिमानी आणि संघर्ष योद्धा मनोज आजारे यांच्यावर सोडलेले आहेत परंतु मी सरकारला सांगू इच्छितो तुमच्या अशा कुत्र्यांच्या भुंकण्याचा आमच्या स्वाभिमानी आणि प्रामाणिक नेतृत्वावर काहीच फरक पडणार नाही आमचा सहा कोटी अखंड मराठा समाज दादाच्या पाठीमागं आहे त्यामुळं तुम्ही आता फक्त विधानसभेची वाट बघा तुम्हाला तुमची अवकाळ आणि तुमची जागा दाखवल्याशिवाय हा अखंड मराठा समाज शांत बसणार नाही तुम्ही एक गांभीर्याने घ्या आणि लवकर लवकर मराठ्यांवर उसरून आरक्षण द्या आता आमची मागणी सांगून सांगून म्हातारे व्हायला आलो आणि मरायला मरा आलो त्यामुळं आमच्या लेकरबाळांचा फायदा व्हावा यासाठी आमचे संघर्ष सुद्धा मनोजास जरांगे हे अमर उपोषणचा मार्ग त्यांनी पत्कारलेला आहे लोकशाही मार्गाने संविधानिक मार्गाने टिकणारं आरक्षण ते मागत आहेत त्यामुळं दादाची जी मागणी आहे ती सरकारने पूर्ण करावी येत्या स येत्या विधानसभेत सरकारला मराठा समाज हिसका दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही आणि मी जाहीर इशारा देतो मनोज दादा जरांगेवर जर तुम्ही असे भुंकणारे कुत्रे सोडले तर ह्या कुत्र्यांची गाडी संभाजीनगरमध्ये फोडल्याशिवाय आम्ही सकल मराठा समाज आणि अखंड मराठा समाज शांत बसणार नाही तुमची गाडी फोडू आणि वेळ बसू तुमचे डोक्या पण डो, फोडू आम्ही आता हां शांत बसणार नाही आता हां आमच्या प्रामाणिक बोलशांना याद राखा कुत्र्यांना